हे हाय मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे लर्न फॉर ग्रोवरती. आपण शिकत आहोत S Q L learning series मराठीमध्ये. तर ऑलरेडी आपण सात मॉड्यूल कवर केल्यात आपल्या ह्या सिरीजमध्ये. तर आज आठवा मॉडेल आहे SQL join. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये joins SQL जॉईनबद्दल माहिती पूर्ण घेत आहे. तर चला आपण one by one step by step शिकत जाऊ. SQL join म्हणजे काय, प्रॅक्टिकली थेरॉटिकली सर्व नॉलेज आपण घेऊ. तर SQL join म्हणजे काय, पहिला आपण ह्याचं डेफिनेशन पाहू. जॉईन्स म्हणजे काय हे बघा. In order in Oracle S Q L joins are used to combine row from two or more tables based on a related column between them. म्हणजे join म्हणजे मिळवायचं, जोडायचं, सिम्पल कॉन्सेप्ट. ठीक आहे. तर काय सांगायला आहे, joins are used to combine row from two or more tables. म्हणजे रो आता दो दोन टेबल आहेत आपल्यापाशी, टेबल ए आणि टेबल बीमध्ये. ठीक आहे. टेबल एमध्ये एक डेटा आहे, टेबल बीमध्ये एक डेटा आहे. तर आपल्याला काय पाहिजे, दोन्हीतला मिळून डेटा फक्त एका टेबलमध्ये यावं, म्हणजे त्यावेळेस आपण काय करतो, SQL जॉईनचा वापर करतो. ह्या SQL डेव्हलपरमध्ये डेटाबेसमध्ये आपण SQLच्या जॉईनचा इस्तेमाल करून काय आपण डेटा एक डबल असू दे, त्रिबल असू दे, किती पण राहू दे, आपण join करून ना त्याचा डेटा तिथे दिलेच बघा, two or more tables. Okay, म्हणजे दोन ऑर तीन टेबलचा डेटा मिळून कंबाईन करून एक डेटा घ्यायला आपण SQL जॉईनचा वापर करतो. हे सिम्पल कॉन्सेप्ट आहे. Joins allow you to retrieve data from multiple tables in a single query by specifying how the tables are related. म्हणजे joins कसं असतं, जसं मी सांगितलं की सिंगल क्वेरीमध्ये मल्टिपल टेबल्सतून डेटा आपण रिट्रीव्ह करू शकतो, म्हणजे डिस्प्ले करू शकतो, जसं आपल्याला हवं आहे ना तसं. S Q L types S Q एलचे types of joins, किती joins आहेत. आता joins आपण डेफिनेशन बघितलं, कॉन्सेप्ट बघितलं, तर आता टाईप्स बघू. SQL मध्ये joins किती येतात, ह्याच्यामध्ये joins पाच आहेत. तर चार कम्प्लिटली येतं. ही self join आहे ना, इन आतल्या टेबलमध्ये, म्हणजे एक टेबलमधूनच join करायचं असतात. शिकायच्या वेळी आपण पाहू त्याच्याबद्दल. ठीक आहे. तर हे चार पाच टाईप आहेत SQLचे joins. inner join पहिलं, left outer join दुसरं, right outer join तिसरं अँड full outer join. ठीक आहे. हे सर्व joins आहेत SQLचे joins. ह्याच्याबद्दल आपण वन बाय वन शिकत जाऊन आणि ईच जॉईनबद्दल आपण कसं query लिहायची आणि काय थेरॉटिकल कॉन्सेप्ट आहे, ॲज वेल ॲज प्रॅक्टिकल पण एक्झिक्युशन करून आपण ह्या सिरीजमध्ये पाहू. तर चला, पहिलं join आहे SQLचे inner join. तर इथे एक मी एक वेन डायग्राम घेतले आपल्याला समजायसाठी, ठीक आहे. आता इथं दोन रोल आहेत, ठीक आहे. वेन डायग्राम म्हणजे माहिती आहे तुम्हाला. इथं बघा लेफ्ट, आता left join म्हणजे कसं, लेफ्टमध्ये डेटा पूर्ण टेबलचा यायचा प्लस मॅचिंग डेटा अजून एका राईटमधला, राईट टेबलमधला. आता समजून घ्या की एक राऊंड आहे ना, दोन राऊंड आहेत, ही टेबल एक, ही टेबल ए, ही टेबल बी, म्हणजे दोन राऊंड आहेत. आता ह्याच्यामध्ये कसं टेबल एचा डेटा पाहिजे म्हणा, म्हणजे लेफ्ट आउटर join काय करतं, टेबल एमधला डेटा पूर्ण पाहिजे आणि जे बी मॅचिंग डेटा आहे ना बीमधलं त्याच्यामधला डेटा रिट्रीव्ह कर म्हणलं की त्यावेळी लेफ्ट आउटर join होतं. तसंच की राईट आउटर join म्हणजे टेबल एचा मॅचिंग डाटा राईट म्हणजे राईट साईडचं पूर्ण एचा डेटा आणि जे बी मॅचिंग डेटा असतो टेबल एमध्ये त्याच्यामधला डेटा घ्यायचा, आपण म्हणतो त्याला right join. आणि inner join म्हणजे दोन्हीमध्ये कॉमन डेटा आहे ना, फक्त तेच द्या, दुसरा डेटा आपल्याला नको आहे, त्याला आपण inner join म्हणायचं. full outer join म्हणजे दोन्हीतला बी डेटा पाहिजे, कंबाईन करायचं की दोन्ही टेबल कंबाईन करायचं आणि पूर्ण डेटा येतो. समजलं ना? हे वेन डायग्राम आहे, हे जस्ट आपणाला समजण्यासाठी मी दिलं आहे. तर आपण one by one concept clear करत प्रॅक्टिकल एक्झिक्युशन पाहत जाऊ. आता पहिला आहे inner join. जसं सांगितलं की मी इनर जॉईनचं कॉन्सेप्ट आहे, the joins returns only the row that have matching value in both table. म्हणजे दोन्ही टेबलमधले मॅचिंग व्हॅल्यू फक्त आपल्याला रिट्रीव्ह करतं आणि जे मॅच होत नाहीत व्हॅल्यू ते डेटा रिट्रीव्ह करू शकत नाहीत. हे तर बघा, हे inner join जसं की मी वेन डायग्राम दिलं तर तेच मी इथे घेतलं आहे. म्हणजे पूर्ण मॅचिंग व्हॅल्यू फक्त दोन्हीमध्ये, ह्याच्यामध्ये पण मॅचिंग त्याच्यामध्ये पण, फक्त तेच डेटा रिट्रीव्ह हो. तर इथे टेबलच्या माध्यमातून मी तुम्हाला शिकवायचा प्रयत्न करतो. हे आपलं टेबल ए आहे, ठीक आहे. इथं कस्टमर I D दिली, कस्टमर नेम, एज, सिटी दिली, ठीक आहे. जसंच टेबल टू आहे, ठीक आहे. कस्टमर ह्याच्यामध्ये पण कस्टमर I D आहे, कस्टमर नेम आहे, एज आहे, आयटम. ह्याच्यामध्ये बघा आयटम आणि ऑर्डर I D ह्यामध्ये दोन एक्स्ट्रा आहेत, बरोबर. आणि ह्याच्यामध्ये सिटी आहे, ठीक आहे. आपणाला एक लक्षात राहायला पाहिजे की जेव्हा आपण join करायचं असलं ना, दोन्ही ह्याच्यामध्ये कुठले तरी एक मॅचिंग डेटा पाहिजे, तेव्हाच आपण हे व्हॅल्यू रिट्रीव्ह करू शकतो. समजलं ना? तर इथे इनर जॉईनचं काय आउटपुट येतं बघा. inner join म्हणजे कसं आउटपुट येतं, इनर जॉईनचं आउटपुट बघा. आता मॅचिंग व्हॅल्यू फक्त पाहिजे. आता आपण फक्त मॅचिंग व्हॅल्यू काढायची, कशी काढायची? आता बघायचं, नाव बघायचं, केतन आहे का ह्याच्यामध्ये? हां, ह्याच्यामध्ये बी केतन आहे, तर केतन आलं आहे. विराज आहे का ह्या टेबलमध्ये कुठं? तर नाही, तर विराजची येत नाही. दिव्या आहे का दोन्हीमध्ये? आलं, दिव्या आहे, दिव्याचं नाव येतं. रघु आहे का?
नाही रघु, तर रघुच येत नाही. शिरी आहे का? हो, शिरीच आहे. फक्त तीन मॅचिंग झाल्यात दोन्ही टेबलमध्ये, तेच फक्त डेटा दिला इथं, समजलं ना? आता जे जे डेटा मॅचिंग होत्यात ना त्याची फक्त व्हॅल्यू आपण इथं रिट्रीव्ह होती. इन केस आता ह्याच्यामध्ये जे बी मॅचिंग व्हॅल्यू नसती ती ते जे डेटा रिट्रीव्ह होत नाही, फक्त जे मॅचिंग होतं ना तेच डेटा रिट्रीव्ह होतं. आता बघा, इनर join मध्ये फक्त तीन मॅचिंग झाले, त्यामुळं तीनच डेटा रिट्रीव्ह झाले, बरोबर ना? तर आपण प्रॅक्टिकल पण एक्झिक्यूट करून बघू. आता हे तर थेरॉटिकली छोटं टेबल आहे, जसं मोठं मोठं डेटा टेबल असला ना कसं करू शकतो आपण, करू शकत नाही ना. मी फक्त आपणाला समजायसाठी मी छोटं टेबल दिलं आहे. तर डेटाबेसमध्ये किती हजारो लाख लाखो डेटा असतात, त्यावेळेस कसं करायचं, त्यावेळेस इनर join चा इस्तेमाल लय इम्पॉर्टंट होतो. तर प्रॅक्टिकली पण आपण पाहू कसं करायचं हे आपलं मी तुम्हाला दाखवतो. Table A and table B, select star from table A. ठीक आहे, हे आपलं टेबल ए आहे. बघा इथं टेबल ए नाही, टेबल एमध्ये पाच डेटा आहेत, जसं की मी तुम्हाला प्रिव्हियस स्लाईडमध्ये दाखवलं तर तसंच आहे. आणि टेबल बी पण पाहिजे की आपल्याला दोन टेबल पाहिजे, join करायचा आहे ना, दोन टेबल मिळवायचा आहे ना, त्यामुळं अजून एक टेबल घेऊ आपण, टेबल बी, बरोबर. हे दोन टेबल घेतलं, समजलं ना, टेबल ए आणि टेबल बी घेतलं. आता कसं query लिहायची आपण, आता मॅचिंग करून आपल्याला दोन मिळवायचं आहे, तर कसं करायचं पाहू आपण. पाहता सिलेक्ट कस्टमर नेम पाहिजे, कस्टमर नेम बरोबर, कस्टमर नेम पाहिजे, एज पाहिजे, आयटम पाहिजे आणि ऑर्डर डेट डेट. ठीक आहे, हे चार आलं. हे ऑर्डर डेट हे टेबल बीमध्ये पूर्ण डेटा आहे जसं, पण आपणाला ह्यामध्ये सिटी नाही, प्रत्येक ह्याची सिटी नाही, आता आपणाला सिटी बी पाहिजे. तर कसं करायचं, तर इथं सिटी देऊ. सिटी कुठल्या टेबलमध्ये आहे, टेबल एमध्ये सिटी डेटा आहे ना, टेबल एमध्ये सिटीचा डेटा आहे, बरोबर. तर आपण इथं सिटी करू. आता कसं करायचं, आपण कंबाईन डेटा करायचा दोन्ही, आणि एक आता हे तर लिहिलं सिटी, आता फ्रॉम घालू. तुम्हाला मी याचं सिंटॅक्स दाखवलं ना, हे सिंटॅक्स दाखवतो बघा. आपण सिंटॅक्सवरून जाऊ. आता ह्याचं सिंटॅक्स बघा अगोदर, SQL inner join syntax आहे. जसं मी लिहिलं की आता select column names, column names लिहायचं, टेबल नेम, फक्त inner join घालायचं आणि टेबल टू, म्हणजे टेबल वन मिडलमध्ये inner join टाकायचं आणि टेबल टू ऑन, ऑन इथं देतं की आता जसं की आपण व्हेअर कंडिशन घालतो ना तसं इथं ऑन घालायला लागतं. टेबल वन ऑन करायचं म्हणजे टेबल वनचा कॉलम टेबल टूचे कॉलम मॅचिंग करायचं, रिलेट करायचं. कसं रिलेट करायचं म्हणजे आता मी इथं कस्टमर I D आहे, कस्टमर I D दोन्ही टेबलमध्ये पण आहे, बरोबर. आपल्याला रिलेट करायला फक्त कुठली तर एक कॉलमचा डेटा मॅचिंग राहिला पाहिजे, हे लक्षात ठेवून घ्या. इन केस मॅचिंग नाही झाला ना त्यावेळेस आपण जॉईन्स अप्लाय करू शकत नाही. एक तर कॉलम आहे ना, जे बी कस्टमर I D दिलं नाही कस्टमर नेम दिलं, पूर्ण दोन्हीमध्ये एक तर व्हॅल्यू मॅच व्हायला पाहिजे, जेव्हा फक्त आपण inner join घालू शकतो, म्हणजे आपलं हे join वापरू शकतो. जसं की आता हे आपलं सिंटॅक्स आहे, जसंच मी लिहित आहे, बरोबर. आता सिलेक्ट कॉलम नेम्स दिलं, कॉलम नेम्स हे पूर्ण customer name, age, item, order हे कॉलम नेम आहे, बरोबर. आणि सिटी पण कॉलम नेम आहे. आता काय करायचं, फ्रॉम घातलं, फ्रॉम. आता टेबल ए घालव, टेबल आता आपल्याला join करायचा ना, table A inner join table B, table बीला inner join केलं, on customer I D relate करायचं होतं ना, customer I D, customer customer I D बरोबर is equal to customer I D. आता customer I D customer I D आपण दोन दिले, पण हे ही हे कुठल्या कस्टमरचं रिलेट करायचं, कुठल्या टेबलला कुठलं आहे म्हणून कसं समजायचं, आपण आलियासबद्दल समजलो होतो. म्हणजे एक टेम्पररी नाव द्यायचं टेबलला, एका एका टेबलला टेम्पररी नाव द्यायचं, म्हणजे ह्या टेबल्सनी त्या टेबलला. आता टेबल ए इथं टेबल ए पूर्ण मोठं नाव असेल तर लिहू शकत नाही ना, कसं लिहायचं, लिहायला नसतं ना. आता काय करायचं आपण, हे टेबल ए आहे, हे टेबल ए जसं की ही टेबल ए आहे, इथं आपण फ्रॉम टेबल ए दिलं, याला काय करू आपण एक आलियास देऊ, टेम्पररी नाव देऊ, ई बी देऊ. जसंच की टेबल बीला एक नाव देऊ, ई सी म्हणून नाव देऊ, बरोबर. आता काय करायचं आपणाला, ई बीमधून कुठला कुठला डेटा यायचा आहे आपणाला, ई बीमधून ई सीमधून करायचं आहे आपलं कस्टमर I D, म्हणजे आपल्याला माहीत व्हायला पाहिजे ना कुठल्या डेटामधले कुठलं डेटा यायचा आहे, म्हणून आपण स्पेसिफिक द्यायला लागतं ना, ई सी द्यायला लागतं. म्हणजे ई सी कावर टेबल बीमध्ये आहे, इथं बघा ते तुम्हाला दाखवायला सांगालो, रन केलं. आता customer name, cust age, item Bangalore, sorry item order I D. आता कस्टमर नेम पाहिजे म्हणा टेबल बीमधून, जसंच की एज बी पाहिजे टेबल बीमधून, आणि आयटम आहे टेबल बीमधून पाहिजे, बरोबर. आणि जसंच की ऑर्डर आहे, I D आहे, ते पण आपल्याला टेबल बीमध्ये पाहिजे. पण टेबल एमधून काय पाहिजे आपणाला, सिटी पाहिजे, बरोबर. टेबल एमधून सिटी पाहिजे. तिथं का म्हणजे आपण इथं आलियास दिलतो ना, तेच इथं ई बी डॉट द्यायचं. का म्हणजे आपणाला स्पेसिफिक ह्यांना माहीत होतं, दिना तर काय होतं, एरर आउट होतं. आता काय करायचं, इथं पण पाहिजे. आता customer I D E B dot E बीची मॅच करायला पाहिजे ई सीला, तर हे कसं होतं, दोन्ही मॅचिंग होतं. म्हणजे आता रिलेट करायचा table A customer I D आणि table B customer I D relate कर. आणखीन टेबल एचा जे जे बी डेटा मी दिलो आहे ना, कंबाईन करून टेबल दोन्हीतला कुठला कुठला डेटा मी मागला आहे ना ते डी म्हणून आपण इथं query लिहिलं. तर आपण ही query रन करू, डेटा येतो का बघू. आला बघा डेटा आला ना, मॅचिंग join inner join दिलं. आता जे बी केतन दिव्या श्री, जसं की आपण बघितलं होतं ना, दोन्हीमध्ये पण केतन दिव्या श्री आहे आलं, एज दिलं त्याची आणि आयटम दिलं, ऑर्डर काय काय केलं आहे त्याचा ऑर्डर डेट पण दिला आणि त्याची सिटी दिली. सिटी कुठलं टेबल बीमध्ये नव्हतं, टेबल एमध्ये होतं, बरोबर. टेबल एमधलं सिटी join करून दिलं. हे आहे सिम्पल कॉन्सेप्ट इनर जॉईनचं. असंच आपण किती पण मल्टिपल टेबल join करू शकतो. जसं की आपण प्रॅक्टिकली जेव्हा प्रॅक्टिकली वर्क करतो ना तेव्हाच हे आपणाला महत्त्व वाटतं, तेव्हा इझी येतं. तर चला आपण दुसरं बघू. आता inner join तर समजलं, आता लेफ्ट आउटर join कसं आहे. लेफ्ट आउटर join तर similar, left outer join retrieve all records from the table records from the left table, म्हणजे लेफ्ट साईडच्या टेबलमधून पूर्ण डेटा रिट्रीव्ह करतं. And the match records from the right table. If no match is found, null value are return from the columns from the right table. म्हणजे काय करतं, लेफ्टचं पूर्ण डेटा होतं आणि राईटचं जे मॅच होतं ना ते डेटा देतं, जे मॅच होत नाही त्या जागी खाली डेटा देतं. जसं की नल व्हॅल्यू आपण शिकलो प्रिव्हियस व्हिडिओमध्ये, नल म्हणजे खाली सोडतं ते टेबल, मॅच होणार तर तिथं काय डेटा रिट्रीव्ह होत नाही. इथे दिलं की एक्झाम्पल टेबल ए आहे, तर आपण दिले की कलर केलं आहे ना, आता लाईट ब्लू कलर दिला आहे ना. आता हे पूर्ण टेबल एचा डाटा येतो आणि टेबल बीमध्ये जे मॅचिंग होतं ते बी टेबल बीचं येतं. तर इथं टेबल ए टेबल बी जसं की आपण घेतलं होतं प्रिव्हियसचं तीच आहे. तर आता कसं इथं बघायचं, हे पूर्ण डेटा आला इथं पहा, केतन, विराज आलाय, दिव्या आले, रघु आलाय आणि श्री आलाय, हे पाचही डेटा आलाय. इथं समजायचं की पहिलं मॅचिंग डेटा रिट्रीव्ह करतं, ठीक आहे. पहिलं काय येतं बघा, पहिलं केतन, केतन आहे का बघतं, विराज आहे का ह्याच्यात नाही देत नाही, दिव्या आहे का आहे, दिव्या आलं सेकंड, श्री आहे का आहे आलं. मग नंतर ना काय करतं, जे बी लेफ्टमध्ये आहेत ना ती देते आणि जे जे मॅचिंग होत नाही तर खाली सोडतं. जसं की मी डेफिनेशनमध्ये सांगितलो, बरोबर ना? म्हणजे लेफ्टचा पूर्ण डेटा येतं आणि राईटचं फक्त जे बी मॅचिंग व्हॅल्यू होतं ते देतं. तर ह्याचं काय सिंटॅक्स सेम आहे, जसं की आपण इनर जॉईनचं पाहिलं होतं, फक्त ह्या जागी काय आहे left outer join घालायचं. जसं आपण inner join लिहित होतो ना, तर इथं फक्त left outer join म्हणून लिहायचं, काही दुसरं फरक नाही, दुसरं सर्व पार्ट सेम आहे, जसं की आपण इनर जॉईनमध्ये शिकलो तसंच आहे, बरोबर. तर आपण प्रॅक्टिकल पण पाहू ह्याच्याबद्दल, ठीक आहे. आपल्याला काय करायचं आहे, जसं सांगितलं की मी सेम आता हीच मी query कॉपी करतो, कॉपी पेस्ट केला, तुम्ही कॉपी करू नका, लिहा, जास्ती लिहिल तसं प्रॅक्टिस होतं. मी टाईम लय लेंदी होतं म्हणून मी काय करालो, कॉपी करालो, बरोबर. तर काय घ्यायचं आहे, फक्त लेफ्ट आउटर म्हणून लिहायचं, left outer join, left outer join, left outer join केलं. तर आता काय होतं डेटा बघा, आला ना पूर्ण data, left outer join city गिटी आला. लेफ्टमध्ये काय काय आहे पूर्ण डेटा आला दिव्या. आता इथं का बरं आलं नाही सांगा, ई सी बी टेबलमधला आहे, बरोबर ना. आता आपण इथं काय करू, ई बी करू, इथं ई बी करू. आता ई बी टेबलमधलं आपण कस्टमर नेम दिलं होतं, बरोबर का. आता नको आम्हाला ए ए टेबलमधलं दे म्हणून आपण लिहिलं की आता बघा कसं आहे ते पूर्ण खाली येतं डेटा आला बघा, इथं आला ना पाचशे पाचशे डेटा आलं का, म्हणजे आपण टेबलचं नाव सांगितलं कुठल्या टेबलमधून डेटा पाहिजे, बरोबर ना. जसं की आता इथं ई बी ई सी दिला म्हणजे ही ई सीला आपण रिनेम काय केलं तर म्हणजे टेम्पररी नेम दिलं होतं की टेबल बीमधलं पाहिजे म्हणून. जसंच की आता पूर्ण जसं आलं ना तसं डेटा येते बघा पूर्ण, समजलं ना. हे सिम्पल कॉन्सेप्ट आहे, आपणाला माइंडमध्ये राहिलं पाहिजे, बरोबर. तर लेफ्ट झालं, जसंच राईट आहे, एक शिकलं ना पूर्ण दुसरे कॉन्सेप्ट क्लिअर होतात, फक्त एक कॉन्सेप्ट शिकायला थोडं वेळ द्यायला लागतो. राय राईट आउटर join काय आहे, right outer join retrieves all records from the right table and matched records from the left table. If no match is found, null null value are return from the column of the table. म्हणजे जसं की मी सांगितलं तसंच लेफ्टचं होतं, तर फक्त राईटचं आहे. आता राऊट जॉ राईट आउटर join म्हणजे सेम दिलं की जे ब्ल्यू आहे आणि राईटचं पूर्ण व्हॅल्यू होतं आणि जे बी मॅच व्हॅल्यू असते ना लेफ्टमध्ये त्याचे डेटा रिट्रीव्ह होतं. आता बघा की तर जे सेम टेबल आहे, आता बघा सेम कसं आहे ना सेम तसंच आहे इथं. आता राईटला खाली डेटा देतं, फक्त लेफ्टला मॅच व्हायचं व्हॅल्यू देतं आणि राईटला खाली डेटा देतं, बरोबर ना.
तर आपण ह्याची query पाहू. SQLची query काय आहे, सिंटॅक्स सेम सिंटॅक्स आहे, फक्त राईट लिहायचं, राईट आउटर join लिहायचं. जसं आपण inner join लिहित होतो तिथं, जसं आपण left outer join लिहित होतो, इथं मिडलमध्ये काय लिहायचं, राईट आउटर join करायचं. आणि रेस्ट ऑफ थिंग्स आहे ना सेम जसं प्रिव्हियस query होते ना तेच आहे. तर आपण ह्याचं पण प्रॅक्टिकली पाहू. आता काय करायचं ह्याचं, आता हे आपण पहिलं घेऊ एक्झाम्पल, पेस्ट केलं, बरोबर. इथं काय लिहितो मी, राईट आउटर join. जसं लेफ्ट होता ना तिथं, इथं राईट आउटर join करायचं, right outer join, बरोबर. तर करा रन आणि घ्या डेटा. आला ना डेटा पूर्ण, त्याचा पूर्ण डेटा आला. म्हणजे जे बी मॅचिंग डेटा असतो राईट टेबलमध्ये त्याचा पूर्ण डेटा आला. आणि जे बी टेबल एमध्ये ह्याचा डेटा नव्हता, म्हणजे टेबल बीचा डेटा नव्हता, म्हणजे कस्टमर निखिल नेहा नव्हतं ना नाव, त्यामुळं इथं नल व्हॅल्यू आले. आणि जे बी मॅचिंग व्हॅल्यू आहे ना ती पूर्ण आली. समजलं ना? तसंच आहे की आपलं लास्ट येतं full outer join. Full outer join म्हणजे काय आहे? हे full outer join in S Q L combines the result of both the left outer join and the right outer join, retrieving all records from the both tables being joined, fill in a null values from non-matching rows in either side. म्हणजे दोन्हीमधला पण डेटा जे बी आहे ना, जे रिट्रीव्ह करतो त्याला full outer join म्हणायचे सिम्पल भाषेमध्ये. म्हणजे बघा टेबल एमध्ये पण येतं, टेबल बीमध्ये पण येतं, फक्त मॅचिंगवाले देतं, नंतर ना जे बी डेटा असतं ना ते येतं. आता फक्त दिलं बघा इथं हे दोन टेबल आहेत, ह्याच्यामध्ये कसं पूर्ण डेटा आला, टेबल एचा डेटा आला, पहिलं मॅचिंग डेटा आला, नंतर ना टेबल लेफ्टचा डेटा रिट्रीव्ह झाला, नंतर टेबल राईटचा डेटा रिट्रीव्ह झाला. जे बी मॅच होत नाही तिथं खाली देतं, नल देतं, मॅच होत नाही ना ती नल येतं. तर याचं सिंटॅक्स काय आहे, जसं सिंटॅक्स पाहिलं ना सेमच आहे ह्याचं पण syntax. Select column name from table name, full outer join table two on table one column name table two column is equal to col table two column name. म्हणजे रिलेट करायला एक तर कॉलम आपणाला सेम पाहिजे, हे आपणाला माहीत होतं, बरोबर. तर पाहू आपण इथं सेम आहे, आपणाला काय इजी आहे, लई टेन्शन घ्यायचं नाही. पेस्ट करा. इथं काय करायचं आपण फुल्ल द्यायचं, full outer join. Full outer join दिलं ना तर काय होतं, टेबल रन करा, दोन्ही बी डेटा आलं बघा, आलं ना. आता इथं आपण काय करू, एक कस्टमर नेम लिहू अजून एक. इथं काय करतो, ई बी करतो, बरोबर. ई बीमधलं पण मग कस्टमर नेम दे म्हणून मी लिहिलं, बरोबर. तर आता देतं का पाहू, आलं बघा, बरोबर. पहिले जे बी मॅचिंग डेटा आलं, नंतर ना लेफ्ट साईडचा डेटा रिट्रीव्ह केला, नंतर ना राईट साईडचा डेटा रिट्रीव्ह केला. समजलं ना? जसं व्हॅल्यू आहे तसंच येतं, बरोबर. जे बी मॅचिंग व्हॅल्यू डेटा आहे ना ती येतं. याला म्हणायचं full outer join. तर आपण एक लास्ट पाहिलं होतं ते आहे self join. Self join म्हणजे काय? Self join is the type of join when we join table with itself. म्हणजे एका टेबलमधूनच join करायचं. कसं त्याचं म्हणजे इथं सिंटॅक्स आहे, select column names from table. म्हणजे एक टेबल आहे आपलं, त्या टेबलला त्या टेबलमधूनच अजून एक join करायचं. कसं करायचं तर आपण पाहू इथं या. ऑलरेडी मी एक माझ्याजवळ एक मॅनेजर टेबल आहे, तर मी नवीन query लिहून दाखवतो तुम्हाला, बरोबर कळतं. आपल्याकडे एक मॅनेजर टेबल आहे ऑलरेडी, ठीक आहे. त्याच्यामध्ये एम्प्लॉई I D आहे, एम्प्लॉई I D दिले एक दोन तीन चार पाच, बरोबर. एम्प्लॉईचं नाव आहे करण, राघव, स्मिता, राणी, राजू, बरोबर. आणि रिपोर्टिंग मॅनेजर I D दिली त्यांच्या समोर. आता रिपोर्टिंग मॅनेजर I D काय आहे? One one two three. आता इथं समजायचं की ही रिपोर्टिंग मॅनेजरची I D, राघवचा manager reporting manager कोण आहे? I D एक आहे. तर एक I D कोणाची आहे? एम्प्लॉय I D करणची आहे. तर राघवचा आणि स्मिताचा मॅनेजर कोण आहे? करण आहे, बरोबर. आणि राणीचा मॅनेजर कोण आहे? टू आहे. टू कोणाचा एम्प्लॉय I D? Raghav. म्हणजे राणीचे मॅनेजर कोण आहे? राघव आहे. आणि राजू, राजूचं मॅनेजरची I D reporting आहे तीन, तर कोण आहे? स्मिता राजूची मॅनेजर आहे. म्हणजे एक टेबल आहे. आता हे आपल्याला कन्फ्युजन आहे, आपल्याला असं लिहायचं आहे की एम्प्लॉय नाम नाव यावं, त्याच्यासमोर जे बी रिपोर्टिंग मॅनेजर आहे ना त्याचं नाव पाहिजे. जसं आपण लिहायचं झालं तर कसं करायचं, त्यावेळेस आपण self join करायचं. म्हणजे ह्या टेबलमधून एक दोन टेबल क्रिएट करायचं आणि त्यालाच दोन दोघाला मिळवायचं, डेटा रिट्रीव्ह करायचा. समजलं ना? तर आपण इथं आता करू. मी ऑलरेडी query लिहून ठेवली आहे तुम्हासाठी, ठीक आहे. हे बघा, सिम्पल मी तुम्हाला अंडरस्टँड करून दाखवतो कसं लिहायचं. सिलेक्ट, आता employee name has a employee, आपण दोन आता क्रिएट करू पहिलं. आता employee name has a employee name, already employee name दिलं होतं ना, ही एक कॉलम रेडी केला आपण. म्हणजे एक एम्प्लॉय नाव आहे ना, त्याला एक एम्प्लॉय नेम म्हणून एक टेम्पररी नाव दिलं, बरोबर. आणखी काय करायचं, employee name has a manager name. म्हणजे मॅनेजर नेम म्हणून पण आता जे बी नाव आहेत ना, एम्प्लॉय नेमचं कॉलम आहे ना, त्याला एक मॅनेजर नेम म्हणून एक आपण टेम्पररी आलियास दिलं, टेम्पररी नाव दिलं. कुठून? फ्रॉम मॅनेजर टेबलमधूनच. टेबल कुठला आहे? मॅनेजर एकच टेबल आहे, बरोबर बरोबर ना? वेअर रिपोर्टिंग रिपोर्टिंग मॅनेजर इथं आहे ना, इथं दिलं बघा, इथं reporting manager I D is equal to employee I D, बरोबर. आता आपण इथं लिहिलं, पण आपल्याला काय करायचं आहे, क्रिएट टेबल दोन पाहिजे ना, self join करायचं ना, दोन केलं. आता फक्त आपण एक कॉलम क्रिएट केलं, एक एम्प्लॉय नेमचं कॉलम काय केलं, एक अजून एक एम्प्लॉय नेम म्हणून कॉलम केलं, आणि एम्प्लॉय नेम असल्याला अजून एक काय केलं, मॅनेजर नेम म्हणून. म्हणजे एक एम्प्लॉय नेम म्हणून कॉलम लिहिलं, एक मॅनेजर म्हणून लिहिलं. आता काय करायचं आपल्याला, मॅनेजरमधूनच कॉ टेबलमधून लिहिलं, बरोबर. तर आता आपण दोन टेबल पण करायचे आहेत. आता काय करायचं, ई एम पी म्हणून टेबल द्यायचं, एम्प्लॉय टेबल एक क्रिएट करू, तर आपल्याला कळतं एम्प्लॉय टेबल म्हणून क्रिएट केलं, बरोबर. आणि मॅनेजरला मॅन म्हणून क क्रिएट केलं, बरोबर. म्हणजे मॅनेजरचे एक टेबल क्रिएट केलं आणि एम्प्लॉयचे क्रिएट केलं. म्हणजे आता ही एम्प्लॉय टेबलमधून एम्प्लॉयचं नाव येतं, मॅनेजर टेबलमधून मॅनेजरचं नाव येतं. म्हणजे ऑलरेडी आपण दोन टेबल क्रिएट केले, बरोबर. तर आपण इथं ही कुठून नाव यायचं ही द्यायचं. आता ही एम्प्लॉय नेम कुठून यायला पाहिजे, मॅनेजर टेबलमधून एम्प्लॉय नेम आलं पाहिजे म्हणा, बरोबर. आणि इथं आहे आपल्याला एम्प्लॉय टेबलमधून मॅनेजरचं नाव पाहिजे, म्हणजे त्याच्यासमोर त्याला दिसतं ना, त्यामुळं आपण त्याच्यामधून घेतलं. तर आता reporting I D, reporting manager I D तर मॅनेजरच्या टेबलमधूनच भेटते, तसंच की एम्प्लॉय I D employee टेबलमधूनच भेटते. आता हे आपण रन करू, पाहू काय येतं. आलं ना. आता राघवचं, जसं की राघवचं मॅनेजर कोण आहे, करण आहे. जसं की राणीचा मॅनेजर राघव आहे, राजूचा मॅनेजर कोण आहे, स्मिता आहे. जसं की आपण टेबलमध्ये पाहिलं होतं, एक एक तुम्हाला रिलेट करून दाखवलं होतं, पण हे query लिहिल्यामुळं काय झालं, आपणाला एक व्ह्यू माहीत होतं, समोर समोर आलं ना ह्याचा मॅनेजर कोण आहे काय आहे. असंच हजारो लाखो डेटा असले की कसं करू शकतो आपण, म्हणजे लई लई स्प्रेडशीट आहेत, समजून घ्या की हजार दोन हजार एम्प्लॉय असतात, प्रत्येकचं आपण कॉपी पेस्ट करू शकतो का नाही ना. त्यावेळेस आपण self join अप्लाय केला ना, इमिडिएट डेटा रिट्रीव्ह होतो, म्हणजे आपणाला सरळ होतं डेटा अनलाइज करायला. तर हे होतं self join, बरोबर.
हे झालं जॉईनबद्दल पूर्ण माहिती. I hope आपणाला हे व्हिडिओबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून SQLचे joins कॉन्सेप्ट क्लिअर झाला असेल. तर आपणाला हे व्हिडिओ छान वाटला असला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पाहू नेक्स्ट व्हिडिओमधून, तोपर्यंत धन्यवाद.